जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
टायगर ग्रुप ही एक सामाजिक संघटना असून गोरगरिबांची हित पाहणारी संस्था आहे. संस्थापक अध्यक्ष माननीय पैलवान जालिंदरभाऊ जाधव वस्ताद व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आमचे बंधू माननीय श्री सचिन भैया पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कबनूर येथील स्मशानभूमीत वृक्षारोपण व गोशाळेत चारा वाटप करण्यात आला. यावेळी इचलकरंजी टायगर ग्रुपचे रणजित मेहतर, अभिषेक पाटील, शंकर हुलमणी, गुरुराज जोळद, आशिष चांडक, नामदेव हुलमणी, अवधूत जगताप, संदीप पाटील, प्रकाश हुलमणी, गणेश मेहतर, कृष्णात बडवे, कुणाल लिगाडे, शंतनू हुलमणी, सतीश जाधव, उत्तम पाटील व टायगर ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी पंढरीनाथ ठाणेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.